नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आशियानाज जर्नी. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं हवा महल आणि चायना गार्डन. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती मी आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक देत आहे, तिथून तो व्हिडिओ नक्की बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत butterflygarden आणि बर्ड गार्डन बघायला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तो मंडळी, आता आपण चायना गार्डन वगैरे ते सगळं फिरून आलो की इथे आहे butterfly garden, then bird garden. तर ते बघूया आणि मग तिथून अं, म्हणजे हा टूरचा आपला बसचा लास्ट स्टॉप आहे. इथून मग पुढे आपल्याला हे सगळं पाहिल्यानंतर परत बस मिळेल. तिथून आपल्याला युरेका म्हणजे जे काय फूड स्टॉल, फूड मॉल वगैरे आहे तिथे जायचं आहे. आणि तिथून एक दोन अ, अजून पॉईंट आहेत, पण ते तिथल्या तिथे आहेत, जवळच्या जवळ, ते चालत फिरायचे आहेत. लाईव्ह स्टंट शो वगैरे पण आहे, सो तो पण बघायचा आहे. सो आधी आपण हे गार्डन फिरूया आणि मग तिकडे जाऊया.
बैंगलोर में भी देखा ना, हम सब मिलके गए थे, वेंकी और
बेंगलुरु में भी देखा, वो बड़ा है शायद. पिंकी, हाँ, वो बहुत ओपन डोर था ना, वो కనబడుతుంది చూడు ఒక బటర్ఫ్లై.
हे आहे butterflygarden.
బటర్ఫ్లైస్ చూడరా, చాలా ఉన్నాయి,
<laughs>
చాలా ఉన్నాయి చూడు బేటా.
हाय बाय बाय. तुझा फोन दे ना.
ఎన్ని ఉన్నాయి చూడు బేటా.
ते बघ ना तिथे आहे
हम्म छोटी मोठी सगळ्या प्रकारची अ, फुलपाखरं आहेत इथे.
वेगळ्या वेगळ्या जातींची.
हो,
Chasing and catching.
इथे आतमध्ये पण आहेत, पण आता इथे केजमुळे दिसत नाही आहेत ती फार.
ये देखो.
ये हाथ में पकड़ लिया, देखो. हाँ,
हाँ क्या?
ऑलरेडी. हाँ వదిలేదు, हाँ వదిలేదు.
వీడియో తీస్తారా? పట్టుకుందా పట్టుకోవాలా మళ్ళీ? ఏ వాటర్లో పడతావు నువ్వు, చెప్తున్నా రుద్ర. ఏ వర్ర
बटरफ्लाई डर जाएगा.
Do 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 ఏ వాటర్లో పడతావు బావా, ఈయన వాటర్లో పోతాడు.
है
How many butterfly? वो देखो ऊपर कितने हैं, यहाँ से देखो दिख रहे हैं, है ना?
हम्म इकडे पण खूप आहेत, याच्या आतमध्ये पण आहेत. बघा इथे बसले.
हम्म.
सो मंडळी, आत्ता आपण butterflygarden फिरून आलो. इथून आता जाणार आहोत बर्ड गार्डन फिरायला. पण त्याच्या इथेच बाहेर आम्हाला रोडवरतीच हे लांडोर दिसलेत.
एक एक
आम्हाला वाटलं खोटं आहे, रिअल आहे.
रियल है, मस्त है,
मला पण वाटलं.
वाव,
मस्त है वो, एक पैर पे खड़ा है ऐसा। ठीक है, बैठो, फोटो इसका
एवढं जवळून फ्लेमिंगो पहिल्यांदाच बघायला मिळालं. आणि मी याच्या आधी पण एक फ्लेमिंगोचा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला वरती लिंकमध्ये देतो, तो पण व्हिडिओ नक्की बघा.
सो गया वो, एक पैर से खड़ा है, सो गया क्या वो? दो पैर नहीं लगाता देखना भाई।
पण हे खूप जवळून पाहता येते अजून.
देवा చూడు, ఒక్క కాలు మీద చూడు బేటా, ఒక్క కాలు మీద ఆగిపోయింది అది.
मोस्टली राजहंस आहेत, बदका आहेत, हे छोटे डक आहेत, फ्लेमिंगो आहे आणि अजून एक दोन तीन प्रकारचे पक्षी आहेत. साईडला पण राजहंस वगैरे आहेत आणि खूप छान आहेत पक्षी.
आणि इथे खूप मोठा असा फाउंटन आहे. It's not a natural fountain, बनवलेला फाउंटन आहे. खूप छान आहे बघायला. मोठ्या पिंजऱ्यातून बाहेर आल्यानंतर आता इथे हे छोटे छोटे पिंजरे आहेत, तिथे पॅरेट्स ठेवलेत. पोपट,
Please leave me alone. Good. है किधर? Leave me alone.
हे त्याचं नाव आहे <laughs> मेजर मार्शल.
नाही. हे काका कुवा आहे. काका कुवा म्हणतात ना आपल्या इकडे.
वाचना, नावं दिली आहेत त्यांची.
अरे काका कुवा मराठीत ना आलं असं माहिती होतं.
ओके, बिग बॉसच्या ह्याच्यामध्ये जे झालं होतं. हो हो, आपल्यासाठी पुढे आलेले आहेत दोघं पण.
बर्ड्स उड़ गए सारे.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे पोपट्स आहेत इथे, खूप व्हरायटीज आहे बघायला. म्हणजे आपण नॉर्मल कुठल्या झूमध्ये गेलो तरी पण एवढे बघायला नाही मिळणार.
इतना गंदी आदत लगा था पूरा, उसको जल्दी उठाना, उसको गर्म पानी से नहलाना, फिर वो आके बैठेगा, फिर बोलेगा क्या अंकल कैसे हो, क्या कर रहे हो, कब आए, पूरा सब बोलता था वो. और इतना वो मतलब इंसान के साथ ये हो गया ना, ऐसे इधर आके बैठेगा और क्या अंकल लेट आया आज, ऐसे पूरा बोलेगा वो.
ए इधर
Lady Ross टेरेको, हाय,
आ,
वेल बिल्ड. हो हो,
हाँ पसंद आया।
हाँ बहुत
ये एक बार हार्ट लिया है, सो के उठा है। कौन सा शो बोल रहे हो?
तिथे पण होता हा.
ब्यूटीफुल है.
ये भी मकाओ है। What is this Macau? नहीं ना,
हाँ
कितना बड़ा है किल उसका।
अच्छा भी है.
हम्म.
ऐसा लग रहा है कि स्वॉर्ड है माउथ में लगा हुआ है.
शार्प है, कितने भी लगा हुआ है।
हम्म, कुछ एक्टिविटी करके दिखाया वो.
ये उसको देखना चाहे तो ऐसा करके देखो।
हाँ
हमारे घर के इधर भी ऐसे पार्क गए थे अपार्टमेंट के सब लोग, इधर कुछ नहीं आता।
बहुत सारे, बहुत सारे.
हाँ बिल्डिंग में आ रहे हैं चढ़ने की जाने के लिए।
हाँ
ये और वो अलग अलग है क्या?
ये भी मकाव है, ग्रीन ग्रीन विंग्ड मकाव, सब blue and gold
हाँ.
Blue and gold.
macaw, सब मकाव.
ये भी सेम लगता है नहीं? हाँ, ये कुछ एक्टिविटी कर रहे हैं.
तर आपण आता याच्यानंतर आपण चाललोय फ्री रेंज बर्ड्स बघायला. हा पण खूप मोठा पिंजरा आहे
ये बॉटल.
आणि हा गेट खूप भारी आहे. हे बघ, हे काहीतरी वेगळं आहे ना.
हाँ.
आणि पण इकडे काही बर्ड्स आहेत. सो मित्रांनो, आतमध्ये आत्ता आपण एवढे सारे बर्ड्स बघितले आणि त्याच्यानंतर आत्ता आपण बघणार आहोत एक वेगळा पक्षी जो सगळ्यात मोठा आहे, वर्ल्डमधला सगळ्यात मोठा पक्षी बघणार आहोत. इंडियामध्ये फार असा बघायला नाही मिळत, मी पण पहिल्यांदाच बघतोय आणि आता तुम्हाला पण दाखवतो. हा बघा,
What is that? You tell me.
तुम्ही कधी पाहिलात का? जर पाहिला असाल रिअलमध्ये तर कमेंट करून नक्की कळवा इंडियामध्ये तुम्ही कुठे पाहिल्यात ते. तीन आहेत इथे, एक तिकडे आहे.
कितना बड़ा है.
Deva, don't touch. ఒకటి కావాలా? ఒకటి కావాలంట.
आत्ता आपण बघितला ऑस्ट्रिच आणि त्याच्यानंतर ही आहे त्याची अंडी, शहामृगाची अंडी. इथून एक पुढे शॉप आहे, त्या खरेदी वगैरे करायचं असेल तर करू शकतो.